नमस्कार मित्रांनो, तू ही रे माझा मितवा मालिकेच्या आजच्या भागामध्ये राकेश आता ईश्वरी त्याच्या तावडीतून सुटल्यामुळे खूप चिडलेला असतो आणि त्याला सगळं काही आठवतं. कशा प्रकारे ईश्वरी ही त्याला ढकलून त्याला ती मिरचीची धुरी दाखवून तिथून पळून गेलेली होती आणि ह्या सगळ्यामुळे त्याला चीड येत असते. तो म्हणतो की राकेश, इतकं परफेक्ट प्लॅनिंग करून पण ती इंदोरी जिलेबी तुझ्या हातून निसटून गेली असं म्हणून तो खूप आता स्वतःची चिडचिड करत असतो. तो स्वतःलाच म्हणत असतो की तुला ना काही जमत नाही, इतकं सगळं कसं चुकीचं वागलास तू, इतकी माती कशी खाल्लीस राकेश, काही झालं तरीही आज ते तुझ्या मनात होतं ते झालंच नाही. आणि स्वतःचा तो खूप रागराग करत असतो. तो म्हणतो की स्वतःला लाज वाटत नाहीये तुला? अरे इतके दिवस झाले, किती महिने झाले, अरे एकाशा एकदा एका छोट्याशा नाजूक मुलीवर तू ताबा मिळवू शकत नाहीयेस, तुझीच लाज वाटली पाहिजे तुला. नाही, स्वतःलाच लाज वाटली पाहिजे असं म्हणून आता राकेश स्वतःच्याच कानाखाली वाजवून असा घेत असतो आणि आरशात बघत असतो आणि म्हणतो की आरशात बघायलाही लाज वाटली पाहिजे राकेश, इतकी सगळी चूक कशी केलीस, मी ठरवूनही सगळं प्लॅनिंग वाया गेलं आणि ती ईश्वरी किती हुशार आहे, जरीही घाबरत नसली तरीही ती किती हुशार आहे हे तुला माहीत होतं, परंतु तरीही तू का स्वतः अलर्ट राहिला नाहीस, का हे सगळं केलं, अरे हट असं म्हणून तो स्वतःवर चिडतो आणि बाजूचा जो बॉक्स असतो तो त्या समोरच्या आरशावर जोरात आपटतो आणि ती काच फुटते आणि तो स्वतःकडेच अगदी रागानेच बघत असतो. इथे ईश्वरीला अर्णव विचारतो, Miss Indore, what is wrong with you, तू इथे मला असं मीडियासमोर हाताला धरून बाजूला का घेऊन आली, अगं आम्ही होतो ना तिकडे. तेव्हा मग ईश्वरी म्हणते की अच्छा, म्हणजे मी आता इथे का घेऊन आली हेच तुम्ही मला विचारणार आहात का, म्हणजे तुम्ही काय चुकता हे तुम्हाला समजत नाहीये. तेव्हा तो म्हणतो की मिस इंदोर, अगं काय झालं, म्हणजे मला कळतच नाहीये, अचानक तू इतकी का चिडलीयस. तेव्हा अर्णव म्हणतो की अच्छा, म्हणजे आता हे पण तुम्ही मला विचारणार आहात का की मी तुमच्यावर का चिडली ते. तेव्हा तो म्हणतो मिस इंदोर. तेव्हा मग ती म्हणते की हो, मग म्हणजे तुम्हाला आणखीन असे तिच्यासोबत फोटो काढायचेत का लावण्यासोबत चिकटून चिकटून, आणि जर काढायचे असतील तर जा मग आणखी. तेव्हा तो हसायला लागतो आणि म्हणतो की व्हॉट, अच्छा त्याच्यामुळे ती चिडली आहेस तर. तेव्हा ईश्वरी म्हणते की हां जा ना, तुम्हाला जर ते योग्य वाटत असेल तर मग मी काय बोलणार ना, जा तुम्ही. तेव्हा आता त्यावर लगेचच तो म्हणतो की मिस इंदोर, अगं असं नाहीये, पण तू इतकी चिडलीसच का ना तेच मला समजत नाहीये, अगं इतकं नॉर्मल तर होतं सगळं, फक्त आम्ही फोटोज काढत होतो ना. तेव्हा मग ती म्हणते की तुम्हाला असं वाटत नाहीये का की ती लावण्या मॅडम हे सगळं मुद्दामून करते, तुम्ही उगीचच नॉर्मल का रिॲक्ट करताय तिच्यासोबत. तेव्हा तो म्हणतो की अगं मिस इंदोर, पण तुझ्या रागण्याचं चिडण्याचं कारण तर मला समजलं पाहिजे, तू इतकी का चिडतेस आज, अचानक तुला झालंय तरी काय, मगासपासून तर तू व्यवस्थित होती पण आता अचानक तुला झालंय तरी काय. ईश्वरी आता विचार करत असते की सर बरोबर बोलतायत, म्हणजे आता इतकी का चिडते मी.
ती इतकी चिडलेली असते की अगदी थरथर कापत असते. त्यावेळेला अर्णव म्हणतो, मिस इंदोर काय झालंय, बोलशील का? तेव्हा ईश्वरी म्हणते की हो हो चुकी झाली, माझी चुकी झाली, मी तुम्हाला ना इथे त्या फंक्शनमधून घेऊन आली ना हाताला धरून, जा तुम्ही ना परत त्या फंक्शनमध्येच जा, माझ्याशी ना आता तुम्ही बोलूच नका. तेव्हा तो म्हणतो, मिस इंदोर अगं किती मोठ्याने बडबडतेस तू, किती आवाज आहे तुझा, आणि मीडियामध्ये जर ऐकू गेलं तर मग प्रॉब्लेम नाही का होणार, म्हणजे तू इतकी मोठ्याने का बडबडतेस मला? तेव्हा आता लगेचच ईश्वरी म्हणायला लागते की अच्छा म्हणजे बरोबर माझी चूक झाली ना, मी तुम्हाला इथून घेऊन आली, जा तुम्हाला जायचं असेल ना तर परत जा, जा काढ फोटो काढा. तेव्हा आता मामा येतो आणि म्हणतो की अरे आता काय चाललंय तुमच्या दोघांचं इथे परत? तेव्हा आता मामा म्हणतो की अरे अर्णव तुला समजत नाहीये का? तेव्हा मामाला तो विचारतो की अरे मामा माझं काय चुकलं मला समजत नाहीये, बघ ना किती आवाज करते. तेव्हा मग मामा म्हणतो की अरे तुमच्या दोघांचे आवाज असेच वाढले ना तर तिकडे मीडियासमोर बातमी वेगळीच झळकेल, तुमच्या दोघांची भांडणं लाईव्ह टेलिकास्ट होतील तिथे. तेव्हा लगेचच ईश्वरी म्हणते की हो ना, मी यांना किती वेळा शांतपणे सांगितलं पण ते ऐकायलाच तयार नाहीत, आणि यांना फोटोज काढायचे असतील ना तर काढू देतं, असे असे अगदी चिकटून फोटो काढायचे असतात. तेव्हा आता लगेचच मग अर्णव म्हणतो की बघितलं मामा अशी वागते ही, हिला विचारलं तर काही नीट सांगतच नाही. तेव्हा आता मामा गोंधळतो की आता कोणाची म्हणून साईड घेऊ. तर इथे लावण्या ही वल्लरीला फोन लावते आणि म्हणते की तुम्हाला माहिती आहे का, तुम्ही त्या आकाशला घेऊन जर त्या हॉस्पिटलमध्ये गेलाच नसतात ना तर ती मिडल क्लास ईश्वरी ही घरातून सुटूच शकली नसती. तुम्ही हा जो काही प्लॅनिंग केला ना तो परफेक्ट फ्लॉप प्लॅनिंग होता, त्यामुळे त्या ईश्वरीला घरातून निसटायला मिळालं. तेव्हा मामी म्हणते की लावण्या अगं तुला मी एक गोष्ट सांगू का, खरं तर ती ईश्वरी ना त्या ऑफिसमध्ये पोहोचणं ना हे तिचं नशीबच होतं आणि तिच्या नशिबाचाच भाग होतं, आणि जर ती ऑफिसमध्ये पोचली तर ते तिचं नशीब. बघितलं ना इतकं अडूनही तिला त्या ऑफिसमध्ये पोचायला मिळालंच मिळालं, म्हणजे याचा अर्थ काय, ती त्या ऑफिसमध्ये पोचणं हा नशिबाचाच फार भाग आहे. तेव्हा लावण्य म्हणते की मामी नशीब माय फूट, मला तर तुमचा खूप राग येतोय, तुम्ही हे सगळं का केलं? तेव्हा त्यावर राकेश म्हणतो की हे बघ लावण्या, मी एक गोष्ट तुला सांगतो क्लिअरली, तुझा मला वाटतंय की फोकस चुकतोय, तू खरं तर फोकस करतेस त्या ईश्वरीवर, परंतु तुला फोकस केलं पाहिजे अर्णववर. तेव्हा मग ती म्हणते की जीज म्हणजे माझा फोकस कसा चुकतोय, मी त्या ईश्वरीलाच ए आर पासून कायमचं लांब करायला बघते ना, म्हणूनच हे सगळं करते. तेव्हा तो म्हणतो की तिथेच तर तू चुकत आहेस, तू ना त्या ईश्वरीवर लक्ष देऊ नकोस, तू अर्णववर लक्ष दे, म्हणजे अर्णवला स्वतःचं कसं बनवून घेता येईल ना याचा तू विचार कर. कारण कसं आहे, एकदा की अर्णव हा तुझ्या ताब्यात आला की मग दुसऱ्या कोणाचाही तुला काहीही फरक पडणार नाही. आलंय का लक्षात मी काय बोलण्याचा प्रयत्न करतोय? तेव्हा मग लावण्या ही त्या गोष्टीचा विचार करू लागते आणि तिच्या डोक्यात तसेच प्लॅनिंग सुरू होतात. मग मामी म्हणते की लावण्या, जावई बापू काय बोलतायत ना ते व्यवस्थित ऐकून घे, यात ना तुझाच फायदा आहे. त्यावेळेला मग तू हे सगळं ऐक आणि शांत डोकं ठेव. त्याच वेळेला अंजली आता तेवढ्यात आलेली असते आणि मागून विचारते की कोणाचा फायदा आहे मामी, असं विचारल्यावर आता राकेश लावण्या फोन ठेवून देते आणि राकेश वल्लरी दोघंजणं गडबडतात, कारण की तिथून लावण्या ही फोन ठेवते पण अंजली अगदी परफेक्ट वेळेवर त्यांचं ऐकते की काय अशी भीती वाटते. तेव्हा अंजली परत येते आणि विचारते की काय झालं मामी, काय विचारते मी, काय बोलताय तुम्ही आणि कोणाच्या फायद्याबद्दल बोलताय. तेव्हा आता लगेचच राकेश म्हणतो की अरे अंजली तू केव्हा उठलीस? तेव्हा ती म्हणते की अहो मगाशीच जाग आली मला, तुम्ही दिसले नाहीत म्हणून तुम्हाला शोधत होती. तेव्हा मग लावण्या वल्लरी म्हणते की अगं ॲक्च्युली ना मी लावण्याला कॉल लावला होता, ती माहिती आहे ना तुला नुसती चिडचिड करत असते, त्यामुळे तिला सांगत होते की तू जास्त रागराग करू नको आणि त्याच्यातच तुझा फायदा आहे. तेव्हा मग ती म्हणते की अगं मी नाही ना गेले फंक्शनला, ॲक्च्युली काय झालं माझा पाय मुरगळला गं मगाशी, आकाश ना मला हॉस्पिटलमध्ये घेऊन गेला होता. आणि ती मुद्दाम पाय मुरगळण्याचं दुखण्याचं परत नाटक करू लागते. तेव्हा आता लगेचच ती म्हणते की काय गं मामी जास्त पाय दुखतोय का तुझा? ती म्हणते की हो ना अगं. त्यावर लगेच आता राकेश म्हणतो की बरं चालेल अंजली, एक काम कर, तू ये बाहेर, मी तुझ्यासाठी मस्तपैकी उठलीस आहेस तर आल्याचा चहा करतो असं म्हणून तो तिला घेऊन जात असतो आणि मामी तुम्ही पण या असं तिला बोलतो. त्याच वेळेला आता राकेश हा मामीला खुणावतो की चला तुम्ही पण चला, आणि मग सगळं व्यवस्थित तिला वेड्यात काढलं म्हणून दोघंही आनंदात असतात. इथे लावण्या ही फोन ठेवते आणि तिला एक छान आयडिया मिळते, परंतु वल्लरी म्हणते की चला बरं झालं आता लावण्याने राकेशजींच्या सांगण्यावरून ऐकलं म्हणजे झालं. इकडे आता आकाश हा नम्रतासोबत बोलत असतो आणि म्हणतो की ना माझ्यावर दादा खूप चिडला आहे नम्रता, म्हणजे त्याने मला सांगितलं होतं की ईश्वरीला सोडून कुठे जाऊ नको, पण मी काय करणार, खूप इमर्जन्सी आली तर मला तरी काय करायला होणार होतं. तेव्हा लगेच नम्रता म्हणते की हे बघा आकाश सर, तुम्ही तुमच्या जागी बरोबर आहात आणि तसंही आपल्या आईची काळजी घेणे हे एका मुलाचे परम कर्तव्य असतं ना, त्यामुळे तुम्ही तेच केलं आणि काळजी करू नका. तुम्ही ना एकदा जीजूंसोबत समोर बसा आणि त्यांना सगळं काही समजावून सांगा, मला खात्री आहे की ते नक्की तुम्हाला समजून घेतील. त्यामुळे तेव्हा मग आकाश म्हणतो की हो मी बोललो त्याला, पण तरीही तो चिडला होता. पण ना नम्रता मला एक गोष्ट समजत नाही की ईश्वरीला तो एकटीला घरात सोडू नको असं का म्हणाला, म्हणजे ईश्वरीला आपल्या स्वतःच्याच घरात काय थ्रेट असेल ना तेच मला समजत नाही. म्हणजे आपल्या घरातच तिच्यावर काय होऊ शकतं मला हेच कळत नाही की दादा माझ्यावर खूप चिडला आणि दादा ईश्वरीच्या बाबतीत ओव्हर प्रोटेक्टिव्ह आहे हे तर मला लक्षात येतं आणि तो त्याची तिच्यावर प्रेम करतो, पण स्वतःच्याच घरात काय प्रॉब्लेम असू शकतो ना, मला हेच रिझन नाही समजलं. नम्रता म्हणते की त्याचं काय ना आकाश सर की दिवाळीच्या वेळेला जो काही हल्ला झाला होता ना त्या हल्ल्यामुळे हे सगळं झालं असेल कदाचित. त्यावेळेला मग आकाश म्हणतो की हो हो, म्हणजे मलाही तसंच वाटतंय की दिवाळीच्या वेळेलाच हे सगळं झालं असेल.
अच्छा, माझ्या आता लक्षात आलंय की नक्की काय घडलं असेल ते. त्यावर आकाश म्हणत असतो की हो, मलाही असंच वाटतंय की काहीतरी गडबड ही नक्कीच आहे. ठीक आहे, असू देत, पण मला जरा काळजीच वाटते की दादा काय बोलेल. त्यावर नम्रता म्हणते की ठीक आहे सर, तुम्ही काळजी करू नका. तेव्हा मग तो म्हणतो की नम्रता, सिरियसली तुझ्याशी बोलल्यावर ना मला I feel free नाव. तेव्हा ती गप्पच बसते. मग त्यानंतर तो म्हणतो की असंच तू माझ्या मनातलं न बोलता प्रत्येक वेळेला ओळखून घेशील ना. तेव्हा ती म्हणते की ठीक आहे सर, मी फोन ठेवू का? तेव्हा तो म्हणतो की का, घाई आहे का, बिझी आहेस का कुठे, थोडा वेळ बोलशील का? तेव्हा नम्रता म्हणते की ओके ठीक आहे, बोलूया. आणि मग नम्रता आणि आकाश यांच्या पुन्हा गप्पा सुरू होतात. पुन्हा एकदा ते दोघंजण एकमेकांशी गप्पा मारत असतात. तर इथे आकाश आणि नम्रता यांची जोडी मात्र व्यवस्थितपणे जुळलेली असते. आणि एक स्टाफ येतो इथे लावण्याला म्हणतो की मॅम, तुम्ही सांगितलेलं औषध. तेव्हा ती औषध बघते आणि म्हणते की ए आर, आतापर्यंत मी खूप सहन केलं पण आता नाही, बस झालं, काही झालं तरीही आता या औषधाद्वारे मी तुला माझा बनवून राहणार म्हणजे राहणारच. ती मिडल क्लास ईश्वरी पण आता फंक्शन सोडून निघून गेली आहे. आता मी मात्र शांत बसणार नाही. हे औषध आता तुझ्या पोटात गेलं की माझं काम झालं म्हणून समजायचं. आता काही झालं तरीही ती मिडल क्लास ईश्वरी माझ्या आणि ए आरच्या कधीच मध्ये येऊ शकणार नाही. काही झालं तरीही आम्ही दोघं आत्ता एकत्र असणार आहोत. आता ए आर पूर्ण माझ्या ताब्यात असणार आहे आणि फक्त माझा असणार आहे. आजची रात्र फक्त मी आणि माझा ए आर असं म्हणून ती मस्तपैकी स्वप्न रंगवू लागलेली असते. इथे मामा आणि ईश्वरी निघालेले असतात आणि ईश्वरी खूपच अशी चिडचिड करत असते. त्यावेळेला मामा तिला म्हणतो की अगं ईश्वरी, काय झालं? तेव्हा त्याला फोन येतो म्हणून तो जरा बाजूला जातो. तितक्यात ईश्वरी म्हणते की माझं जरासं चुकलंच का, म्हणजे मी अर्णव सरांना असं एकट्याला सोडून नको यायला पाहिजे होतं का? त्यावर आता मामा म्हणतो की काय गं ईश्वरी, काय झालं? तेव्हा आता ईश्वरीला सतत आठवत असतं की कशा प्रकारे लावण्या ही अर्णवला चिकटून त्याच्यासोबत मीडियासमोरच फोटो काढत होती आणि कशा प्रकारे मीडिया मीडियासमोर अर्णवला घेऊन ईश्वरी बाजूला निघून आली होती. तेव्हा तो म्हणतो की मिस इंदोर, तुला काय झालंय, म्हणजे तू इतकी का चिडली आहेस? तेव्हा ईश्वरी त्याला चिडलेली आणखी आठवते. ती म्हणते की काय झालं, मी सरांवर उगीचच चिडले का? म्हणजे त्या लावण्या मॅडमची काय म्हणजे चुकी आहे हे मला माहिती आहे, पण अर्णव सरांना ते काहीच माहीत नाहीये. मग मी त्यांच्यावर चिडायला नको हवं होतं का? त्यांना एकट्यानंच असं फंक्शनला सोडून नको यायला पाहिजे होतं का? असं ती स्वतःला पुन्हा एकदा विचारते. आणि त्यावेळेला मामा येतो आणि म्हणतो की काय झालं, काय झालं, चेहरा असा का पडलाय? म्हणजे अर्णवसोबत भांडलीस, त्याचा स्वतःलाच पश्चाताप होतोय बरोबर ना? असं वाटतंय ना की उगाचच कशाला फंक्शन सोडून आले? तेव्हा ईश्वरी मात्र गप्प असते. मामाने तिच्या मनातलं अगदी बरोबर ओळखलेलं असतं. तेव्हा मग तो म्हणतो की काय गं, जायचंय ना घरी की परत फंक्शनला जायचंय, असं मामा तिला विचारतो. तर इथे मात्र त्यांचं ते बोलणं सुरू असताना लावण्याने आपलं काम सुद्धा सुरू केलेलं असतं. लावण्या ही अर्णवला कॉफी देते आणि म्हणते की ए आर, हे घे तुझी गरमागरम ब्लॅक कॉफी. तेव्हा तो काम करत असताना म्हणतो की अरे लावण्या, आज चक्क तू कॉफी घेऊन आलीस? तेव्हा ती म्हणते की हो, ॲक्च्युली काय झालं मला माहीत आहे, तू खूप दमला असशील आणि तुला या ब्लॅक कॉफीची फार गरज आहे, त्यामुळे ही कॉफी मी तुझ्यासाठी आणली. असं म्हटल्यावर आता इथे ती कॉफी तो घेत असताना लावण्या त्याच्याकडे बघत असते आणि म्हणत असते की यार आजचं फंक्शन खूप छान झालं ना? तेव्हा तो हम्म फक्त एवढंच बोलतो आणि त्याच्या त्याच्या कामामध्ये तो खूप बिझी असतो. तेव्हा इथे लावण्या ही मनातल्या मनात खूप आनंदात असते की यार यातला एक एक सु सिप जेव्हा तू घेत जाशील ना तेव्हा तेव्हा तुझ्या डोक्यामध्ये वेगळंच काहीतरी सुरू होईल. तेव्हा आता अर्णव म्हणजेच थोडंफार का कॉफी घेतो आणि त्याला त्या कॉफीच्या घोटांमुळे आता घशाकडे थोडाफार त्रास व्हायला सुरुवात होत असते आणि लावण्याचं मात्र अगदी तिरकी नजर त्याच्यावर असते की ए आरला कधी होते काही आणि कधी ए आरच्या मी जवळ जाते असं त्याचं झालेलं असतं. तर इथे अर्णव कॉफी पितो आणि कॉफी जवळपास अर्धी संपवल्यानंतर विचार करतो की काय झालंय, म्हणजे या कॉफीमुळे असं मला का वाटतंय, आणि त्याला कळत नसतं. तो फक्त ना असं हसत चाललेला असतो, म्हणजे मध्ये मध्ये त्याला हसत असतं, हसायला येत असतं, मध्ये मध्ये तो स्वतःला कंट्रोल करत असतो, असं सगळं त्याचं सुरू असतं. त्यावेळेला मग आता अर्णव हसत असताना लावण्य म्हणते की यार what is wrong with you? मुद्दाम ती नाटक दाखवत असते की तिला जणू यातलं काहीच माहीत नाही. तेव्हा अर्णव उठतो आणि म्हणतो की म्हणजे मला काय होतंय, मध्येच त्याच्या डोक्यामध्ये अगदी अगदी तिडीक गेल्यासारखं झालेलं असतं, त्याला त्याचा त्रास व्हायला लागतो, तो हसतोच असतो आणि मध्ये मध्ये I am very sorry sorry असं म्हणून तो पुन्हा पुन्हा हसत असतो. तेव्हा ईश्वरी ही तिथे नसते, परंतु लावण्याला आता खूप मजा आलेली असते की चला माझे सगळे मार्ग मोकळे झाले, आता आजची ही रात्र माझी आणि ए आरची गुलाबी रात्र असणार आहे असं म्हणून ती खूप खुश होत असते. त्यावेळेला आता तो बाजूला जाऊन हसतो, उभा राहतो आणि म्हणतो की म्हणजे काय काय चाललं आहे लावण्या असं म्हणून तो आता हसायला लागतो. तेव्हा लावण्या म्हणते की ए आर तुला काय होते? तेव्हा तो म्हणतो की लावण्या अगं काही नाही, ते फंक्शन मिस इंदोर मिस इंदोर चिडून निघून गेली असं म्हणून तो स्वतः काहीतरी बडबडतच असतो. त्यावेळेला लावण्य त्याच्याजवळ जाते आणि तो जोरजोरात हसत असतो आणि तिथेच त्याच्या त्या डेस्कवर बसलेला असताना त्याचा तोल जातो आणि तो तोल जाऊन लावण्याच्या जवळ पडतो. जेव्हा लावण्या आता त्याला जवळ घेते आणि आधार देत असते तेव्हा मग आता तो म्हणतो की हे बघ काहीच बोलायचं नाही, मिस इंदोर चिडलेली आहे. तेव्हा मग लावण्या काहीच त्याला बोलत नसते. ती म्हणते की हे बघ ए आर मला माहिती आहे की तुला काय वाटतंय ते, त्यामुळे प्लीज तू आहेस ना, काहीही बोलू नकोस आता आणि त्या मिस इंदोर मिडल क्लासची अजिबातच आठवण काढू नको, कळलंय ना तुला? आज जे काही होणार आहे ते फक्त आपल्यात असणार आहे, अँड you and me. तेव्हा तो म्हणतो की नो असं तो नशेतच बोलून जात असतो. त्यावेळेला मग आता लावण्या म्हणत असते की ए आर म्हणजे काय करू मी, तुला माहिती आहे का? तेव्हा मग तो म्हणतो की नो नो असं म्हणून तो आता अगदी लहान मुलासारखं खट्याळ हसत बाजूला जातो. तेव्हा आता त्यावर लावण्या म्हणते की ए आर इकडे ये, ऐक मी तुला काय सांगण्याचा प्रयत्न करते. तेव्हा मग आता ती म्हणते की हे बघ ए आर माझं ऐकशील का तू प्लीज एक गोष्ट, तुला माहिती आहे ना आपण दोघंही पहिले एकमेकांसोबत होतो, पण यापूर्वी तुला आठवतंय ती म्हणत असते की ए आर, तुला माहिती आहे अगोदरपासून आपण दोघंही अगदी क्लोज फ्रेंड्स होतो, मग आपण बिझनेस पार्टनर झालोय, आपण दोघंही खूप एकत्र होतो, तुला माहिती आहे ना पहिल्यापासूनच आपण दोघंही एकमेकांना कम्पॅटेबल आहोत. तेव्हा अर्णव म्हणतो की I don't think so, no I don't think so असं तो तिला बोलत असतो आणि अगदी नाराज झाल्यासारखं. तेव्हा ती म्हणते की ए आर येस, तुला माहिती आहे का तुला मी सूट करते, तुला तुझी ती ती मिडल क्लास वाईफ अजिबातच सूट करत नाही, त्यामुळे मी तुला सांगते ते प्लीज ऐक. अरे आपण दोघंच एकत्र परफेक्ट आहोत, खरं तर आपलंच लग्न जे होणार होतं ते परफेक्ट आहे, परंतु तू तुला तर कळलं नाही. तेव्हा आता हे ऐकल्यानंतर ईश्वर लावण्या ही त्याला म्हणत असते की तुझी ती मिडल क्लास वाईफ आपल्यामध्ये आली आणि त्यामुळे हा सगळा प्रॉब्लेम झालाय, आता तिला अजिबातच आपण आपल्यामध्ये आणायचे नाही, त्यामुळे ए आर तू आणि मी एकत्र असलो तर मग आपल्याला कोणाचाही काही फरक पडणार नाही, जस्ट you and मी, आपण दोघंच एकमेकांना मॅच आहोत, ती मिडल क्लास बायको तुला अजिबातच सूट करत नाही असं ती त्याला बोलत असते आणि म्हणते की ती डोक्यात जाते आता माझ्या, परंतु जाऊ दे, आता तिचा विचार करायचा नाही आपण, आता फक्त आपण आपला विचार करायचा. ए आर आता फक्त तू माझा आहेस आणि माझाच कायम राहणार आहेस, आजच्या या रात्रीनंतर आपण दोघं कायम एकत्र असणार आहोत ए आर असं म्हणून आता ती त्याच्या डोळ्यामध्ये बघत असते आणि त्याला जवळ करण्याचा प्रयत्न करत असते आणि ए आरला म्हणजेच अर्णवला जवळ घेऊन ती त्याला जवळ करून किस करण्याचा प्रयत्न करणार. तेवढ्यातच आता तिथे ईश्वरी येते आणि ईश्वरी तिचा हात जोरात खेचते आणि who the hell is this असं लावण्य जोरात ओरडते. त्याच वेळेला ईश्वरी म्हणते की मी ईश्वरी अर्णव राजेशिर्के, आणि ती तिला मागे खेचून जोरात तिच्या कानाखालीच वाजवते. आता त्याच वेळेला लावण्य गपचूप होते आणि मग अर्णव हा बोलायला लागतो की बघितलं, आली माझी बायको आली, ईश्वरी अर्णव राजेशिर्के आली असं म्हणून आता तो खूप खुश होऊन तिच्याकडे धावत येतो आणि ईश्वरीला मागे जाऊन हु हु असं करून मिठी मारतो. ईश्वरी आता अर्णवला बघत असते, तिच्या लक्षात येतं की काहीतरी नक्कीच झाले. तेव्हा मग ईश्वरी लावण्याला ओरडते आणि म्हणते की लावण्या मॅडम बस झालं हा, आता तुमचं खूप झालं, खूप सहन केलं, आता इथून पुढे नाही. जेव्हा एका लग्न झालेल्या बाईच्या पुरुषावर जेव्हा अशी तुझ्यासारखी बाहेरची बाई ही नजर ठेवते, संधू साधूपणा करते ना, तेव्हा असंच तिचं कानफाड फोडावं लागतं. आणि त्यामुळे लक्षात ठेवा, कितीही काही झालं तरीही तुम्ही आम्हाला अजिबातच काही करू शकणार नाही. आम-, अजिबात माझ्या अर्णव सरांवर नजर ठेवायची नाही, मी त्यांची लग्नाची बायको आहे. तेव्हा आता ईश्वरीचा हात ती धरायला जात असते, तेव्हा ईश्वरी तिचं बोट अगदी रागानेच चिडून पकडते आणि म्हणते की बोट मागे ठेवायचं, लक्षात आलं? तेव्हा आता अर्णव हा एक्सक्यूज मी एक्सक्यूज मी असं म्हणून त्या दोघींच्या मधून मधून चालत जात असतो आणि जोरजोरात टाळ्या वाजवत असतो आणि म्हणतो की येस, ही आहे माझी बायको असं म्हणून तो खूप खुश होत असतो आणि सारखा सारखा तिच्या जवळ जाऊन तिला मागून पकडत असतो. आणि हे सगळं होत असताना आता इथे लावण्याला ती म्हणते की आले लक्षात, तुमच्या दृष्टीने जरी आमच्या नात्याला काही व्हॅल्यू नसेल तरीही आमचं लग्न झालेलं आहे आणि मी अर्णव सरांच्या नावांचं मंगळसूत्र घातले आणि त्यामुळे या काळ्या मनांची जी काही ताकद आहे ती तुम्हाला अजिबात समजणार नाही. तुमच्यासारख्या मूर्ख आणि बावळट मुलीला ही कधीही समजणार नाही या काळ्या मनांची ताकद. त्यामुळे लक्षात ठेवायचं, लांब राहायचं, अजिबातच जवळ येण्याचा प्रयत्न करायचा नाही. त्यामुळे किती काही झालं ना तरीही तुम्ही हे जे काही माझ्या अर्णव सरांसोबत वागताय ना ते अजिबात मी कधीही सहन करून घेणार नाही. इथून पुढे लक्षात ठेवायचं, जर माझ्या अर्णव सरांसोबत काहीही चुकीचं करण्याचा प्रयत्न केला तर गाठ माझ्याशी आहे. अजिबात चुकीचे विचार मनात आणायचे नाहीत. सरांचं आणि माझं लग्न झालंय आणि त्यामुळे त्यांच्यावर फक्त माझा अधिकार आहे, अजिबात तुझा अधिकार गाजवायचा नाही, समजलं? तेव्हा आता लगेचच अर्णव बोलायला लागतो की हो, मिस इंदोर माझी बायको आहे आणि मी तिचा नवरा आहे. अगदी बरोबर बरोबर लावण्या, you go गो असं म्हणून तो आता तिला जायला सांगत असतो आणि ईश्वरीसाठी टाळ्या वाजवत असतो आणि म्हणतो की मिस इंदोर, पण तू का चिडून गेली होती मला निघून, असं आता तो तिच्या मिठीवर असा थांबतच बोलत असतो. तेव्हा मग ईश्वरी ही अर्णवला म्हणत असते की प्लीज सर तुम्ही थांबा. तेव्हा लावण्या आता रागाने बघत असते. लावण्याला आता ईश्वरी म्हणते की काय आता इथे बघतच बसणार आहेस, चल निघ निघ इथून असं म्हणून ती तिच्यावरती ओरडते आणि म्हणते की आलं का लक्षात, अजिबातच माझ्या पुढे नाटक करून दाखवायचं नाही आणि इथून पुढे समोर यायचं नाही, माझ्यासमोर आलात तर बघा मी काय करेन, निघा इथून असं म्हणून लावण्याला ती घालवून लावते. आणि त्यावेळेला अर्णव आता मात्र खूप आनंदी झालेला असतो. तो म्हणतो की माझी मिस इंदोर ईश्वरी परत आली असं म्हणून तो आता आनंदाने नाचत सुटतो आणि टाळ्या वाजवत असतो. ईश्वरी म्हणते की अहो सर, हे काय करताय काय तुम्ही आणि तुम्हाला झाले तरी काय? आता अर्णव तिथे मोठा जो स्टँड टेबल असतो तिथे जाऊन उभा राहतो आणि तिथे उभा राहून स्वतःचं ब्लेझर काढून गोल गोल फिरवून फेकून देतो आणि म्हणतो की वा, मिस इंदोरने अगदी मजाच केली, एकदम जलवा केला. मिस इंदोर आली आणि मिस इंदोरने लावण्याला मारलं आणि लावण्याला हकलवून लावलं. वा मिस इंदोर, तुला माहीत नाही तू किती महत्त्वाचं काम केलं ते. लेडीज अँड जेंटलमॅन, माझा माईक कुठे आहे असं म्हणून तो इथे तिथे माईक शोधायला लागतो. तर तिथेच बाजूला एक छोटूसा फ्लॉवर पॉट असतो, तो घेतो आणि म्हणतो की लेडीज अँड जेंटलमेन, तुम्हाला माहिती आहे का की आज मिस इंदोर ही शोमध्ये आली आणि ही शोमध्ये बाजी मारली आहे. तिने लावण्याला कानाखाली वाजवून शोमधून बाहेर काढून टाकले, त्यामुळे मिस इंदोरचा आता सत्कार करावा लागणार आहे असं म्हणून आता तो जोरजोरात टाळ्या वाजवत असतो. तेवढ्यातच ईश्वरी त्याला सावरायला जाते आणि अर्णवचा तोल जातो, तो खाली पडतो. त्याच्याबरोबरच ईश्वरी देखील त्याच्याच अंगावर खाली पडते. तेव्हा आता ईश्वरी त्याच्याकडे आणि अर्णव तिच्याकडे दोघं एकमेकांकडे बघतच राहतात, कारण की हे जे काही सुरू आहे ते खरंच खूप एन्जॉयबल आहे असं दोघांना वाटत असतं. ईश्वरी इकडे आता अर्णव बघतो आणि तिच्या डोळ्यांवर जे काही केसांची बट आलेली असते ती तो पटकन बाजूला करून टाकतो आणि ईश्वरीला तो म्हणतो की मिस इंदोर, मला सांग की तू असं का केलं? ईश्वरी म्हणते की काय? तेव्हा तो म्हणतो की मिस इंदोर, तू भडकुचनसारखी का वागते आणि तू मला भडकुचन का बोलते? तेव्हा ती गप्प बसते आणि पुन्हा एकदा अर्णव विचारतो की मग तू हा शो सोडून का निघून गेली होतीस मगाशी?
इतकी का चिडली होतीस माझ्यावर, हा शो सोडून निघून गेली होतीस आणि मला तर तू भडकूचंद म्हणते. तेव्हा आता ईश्वरी म्हणते की सर आता ते सगळं जाऊ द्या, तुम्हाला काय होतंय मला कळत नाहीये आणि तुमचं विमान आज असं का उडतंय बुंगाट. तेव्हा अर्णव म्हणतो की येस माझं विमान असं म्हणून तो पुन्हा जोरजोरात तिथून उडायला लागतो आणि माझं विमान आता थांबणार नाहीये. ईश्वरी म्हणते की हे भगवान, गणूबाप्पा, अर्णव सरांना काय होतंय, या लावण्य मॅडमने काही औषध म्हणून पाजलंय की काय त्यांना, असं म्हणून आता तिला टेन्शन यायला लागतं. आता अर्णवला ती तिथेच खुर्चीवर बसवते आणि म्हणते की अर्णव सर प्लीज तुम्ही इथे बसा, तुम्हाला काय होतंय, तुम्हाला कोणी काही केलंय का? तेव्हा तो म्हणतो की नाही, माझं विमान मला आता उडवायचंय, येस माझं विमान असं म्हणून तो आता जोरजोरात उड्या मारत असतो आणि उहू उहू करून जोरजोरात म्हणत असतो की मिस इंदोर मला खरंच कळत नाहीये, मी खूप हॅपी आहे. तेव्हा ईश्वरी पुन्हा त्याला बसवते आणि म्हणते की अर्णव सर मला जरा सांगाल का की तुम्हाला काय झालंय तरी काय? तेव्हा ईश्वरीला आता तो पटकन मिठी मारतो आणि म्हणतो की मिस इंदोर काही नाही, मी खूप जास्त आनंदात आहे, बस इतकंच, आज मला खूप आनंद झालाय की तू आली आहेस, बस इतकंच. असं म्हटल्यावर आता जेव्हा अर्णव ईश्वरीला पोटाकडे मिठी मारतो तेव्हा तिला खूप आनंद होतो, अगदी खूपच तिच्या अंगावर शहारा येतो. पुढच्या भागात आपण पाहणार आहोत आता ईश्वरी ही अर्णव बरोबर येते, त्याला सावरत असते, सगळेजण अर्णवला बघत असतात. अर्णव आता अगदी नाचत सुटलेला असतो. तेव्हा आता तो नाचत असताना राकेश म्हणतो की बघितलं का ईश्वरीने कसं वेड लावलं आपल्या अर्णवला, अगं कसा करतोय तो बघितलं, अगदी असा कधीच वागत नाही असं वागतोय तो. तेव्हा मग आता अंजली म्हणते की अहो तुम्हाला समजत नाहीये का हे काय आहे, अहो ईश्वरीच्या प्रेमात अर्णव अगदी लहान जाऊन बसलाय, वेडा झालाय तो आणि म्हणूनच हे सगळं करतोय आणि तो किती आनंदी आणि खुश आहे तुम्हाला दिसत नाहीये का, असं आता ती त्याला बोलते. त्यामुळे तो चिडूनच तिच्याकडे बघतो. ईश्वरी म्हणते की अर्णव सर चला आता बहुत हो गया, चला तुम्ही आतमध्ये चला. परंतु तो ऐकायलाच तयार नसतो, तो फक्त नाचत असतो. इथे लावण्याचा मात्र तिळपापड झालेला असतो. ती म्हणते की ईश्वरी इतका सगळा प्रयत्न करूनही तू ते होऊ दिलं नाही, तू आज जो माझा अपमान केला त्याचा मी बदला एक दिवस नक्कीच घेणार. आज तू ज्या प्रकारे माझ्या कानाखाली वाजवली ना त्याच प्रकारे एक दिवस ए आर स्वतः तुझ्या कानाखाली वाजवणार आणि माझा जसा अपमान केलास ना तसा तो तुझा अपमान करून तुला घराच्या बाहेर हाकलवून लावणार. बघ हे माझं प्रॉमिस आहे, हे या लावण्याचं प्रॉमिस आहे. काही झालं तरीही ती तुझं आणि ए आरचं नातं कधीही एकत्र येऊ देणार नाही आणि it's a promise असं म्हणून ती आता भयंकर चिडलेली असते. आता नेमकं पुढे काय होणार आहे, ईश्वरी आणि अर्णवच्या या नात्यात पुढे काय नेमकी मजा येणार पाहणं इंटरेस्टिंग ठरणार आहे. अशाच अपडेटसाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद.